यांच्यावर अविश्वास दाखवण्याची कसलीच गरज नाही. मी शंभर टक्के तुम्हाला याची खात्री देतो की तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचलेले आहात आणि फक्त यांचे प्रोग्राम जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केले तर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. आता थोडंसं आपण हळूहळू मुद्द्याकडे जाण्याचा प्रयत्न करूया. शिक्षण म्हणजे काय? तर मी एका ठिकाणी लिही वाक्य वाचलेली व्याख्या आहे की वर्तनात योग्य परिवर्तन म्हणजे शिक्षण. तर आपण सगळ्यात आधी हे रोज बघितलं पाहिजे घरात की आपल्या मुलामध्ये रोजच्या रोज योग्य परिवर पद्धतीने परिवर्तन होतंय की नाही. त्याच्यामध्ये योग्य परिवर्तन होत नसेल, त्याचं वागणं व्हायलेंट होत असेल, ॲरोगंट होत असेल, तर आपण त्याला शिकतोय असं म्हणायचं नाही. शिक्षणामध्ये एक गोष्ट असली पाहिजे की शिक्षणामध्ये एक गोष्ट झाली पाहिजे की त्याच्या वर्तनामध्ये योग्य पद्धतीने परिवर्तन झालं पाहिजे. ते परिवर्तन होतंय की नाही हे पाहणं, होत नसेल तर त्याला योग्य पद्धतीने वळ लावून वळण लावून त्याच्या वर्तनामध्ये योग्य परिवर्तन झालं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणं म्हणजे आपण शिकवतो याचा अर्थ होत असतो. त्याच्यानंतर त्याच्यानंतर का शिकायचं? तर आपण सगळेजण इथे मेडिकलला नंबर लागला पाहिजे, इंजिनिअरिंगला नंबर लागला पाहिजे, त्याचं आयुष्य चांगलं कम्फर्टेबल झालं पाहिजे याच्यासाठी शिकवतो. तर याच्या सगळ्याच्या मागे एकच गोष्ट अंडरलाईन करायची आहे की त्याला स्वतःच्या पायावर उभं राहून स्वाभिमानी पद्धतीने जगता आलं पाहिजे, एवढं शिक्षण त्याला मिळालं पाहिजे. असं होणार नाही की सगळीच मुलं मेडिकलला जातील, सगळीच मुलं इंजिनिअरिंगला जातील, याचा अर्थ ती आयुष्यात अपयशी झाली असं म्हणता येणार नाही. कारण कुठल्या कुठल्या वळणावर सातत्यपूर्वक परिश्रम करण्याने, अभ्यास करण्याने कुठल्या वळणावर कोणतं यश मिळू शकेल हे सांगता येणार नाही. कधी काळी मला सुद्धा दयानंद महाविद्यालयात नोकरी करावी वाटली असेल, चांगलं मा महत्त्वाचं म्हणजे गावातलं एक प्रतिष्ठित कॉलेज, पण उशीर झाला, वयाच्या बासष्टाव्या वर्षी का होत नाही या स्टेजवर यायला मिळालं. याचं कारण काय? सातत्यपूर्ण काम करणं. यश ही एका it is not a destination, it is a journey. हा प्रवास आहे, यशाचा प्रवास आहे. यशाच्या प्रवासामध्ये काही अडथळ्यांमध्ये कधी कधी आपल्याला अपयश येण्याची शक्यता असू शकते, पण माझं असं कायम म्हणणं असतं, यशस्वी मुलांची काळजी करणारं जग आहे. अपयशी म्हणजे जे अपयशी नाही म्हणणार, ज्यांना कमी प्रमाणात यश मिळालं, अपयशी कधीच शब्द वापरायचा नाही, यश कमी प्रमाणात मिळालं त्या मुलांच्या पाठीशी शिक्षक आणि पालक कायम त्याच्या पाठीमागे असले पाहिजे. कारण या वयातल्या मुलं खूप सेन्सिटिव्ह असतात.
ती खचून जाता कामा नये. म्हणून अशा पा पा मुलांच्या बाबतीत आपण नेहमी निगेटिव्ह अप्रोच निगेटिव्ह अप्रोच कधीच नसावा, बोलण्यात नसावा, शिक्षकांच्या नसावा, मुलांच्याही नसावा. पॉझिटिव्ह अप्रोचचं सगळ्यात बेस्ट उदाहरण असं आहे की असं सा एका ठिकाणी अशी पाटी असते ना नेहमी, श्रीमंतांच्या घरी साधारण कुत्रे असतात आणि बाहेर एक असं लिहिलेलं असतं, बी अवेअर ऑफ डॉग. हा निगेटिव्ह अप्रोच जातो. त्याच्याऐवजी एका ठिकाणी अशी पाटी लिहिली होती, डॉग्स आर ऑन ड्युटी. तीच गोष्ट आहे, तीच गोष्ट आहे, पण ती फार वेगळ्या पद्धतीने सांगितलेली आहे. एखाद्या परीक्षेत एखाद्या मुलाला कदाचित मार्क कमी पडतील तर त्यावेळी तू मूर्ख आहेस, नालायक आहेस, आमच्या आयुष्याचं असं झालं, तुझ्या आयुष्याचं तसं झालं, बेटा तुला आता अंधार कोठडीत राहावं लागेल, तुझं वाटोळं होईल, असं म्हणण्यापेक्षा आपण असं त्याला म्हणू शकतो की बाळा, तू जो अभ्यास करतोय त्या अभ्यास करण्याच्या पद्धतीमध्ये चूक असण्याची शक्यता आहे, तुला समजण्यामध्ये काहीतरी चूक असण्याची शक्यता आहे, ती तू शोधून काढ. तुला अडचण असेल तर आम्ही मदत करतो, शिक्षकांची मदत घेऊया आणि आता याच्यापेक्षा बरं होण्यासाठी आपण प्रयत्न करूया. शेवटी कॉम्पिटिशन ही कोणाशीच नाही आहे. मी आत्ताच म्हणालो, यश वर्तनात योग्य परिवर्तन, वर्तनात योग्य परिवर्तन हे काही एका रात्रीत होत नाही, तर ती टप्प्याटप्प्याने होत असतं. तर कोणाशीही तुलना न करता स्वतःशी तुलना करत आपण तिराईतपणे मुलाकडे पाहत आणि मुलांनी स्वतःकडे तिराईतपणे पाहत, मी कालच्यापेक्षा आज बेटर आहे की नाही, कालच्यापेक्षा माझ्या संकल्पना जास्त स्पष्ट आहेत की नाही, कालच्यापेक्षा मी आज बरा आहे की नाही, हे कळणं म्हणजे स्वतःमध्ये प्रगती करण्याचं ते लक्षण आहे. म्हणजे मार्क, आता मार्क खूप मिळालेत पण संकल्पना स्पष्ट नाही आहेत तर त्याचाही काही उपयोग होत नाही. मला अजून एक गोष्ट इथे स्पष्ट करावी वाटते की कृपया मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की दहावीच्या मार्काबरोबर बारावीच्या मार्कांची तुलना करू नका. आपण शेतकरी कुटुंबातले असतो बरेच जण. गेल्या वर्षी पिकलं म्हणजे या वर्षी पिकेल याची काही गॅरंटी नाही. गेल्या वर्षी मेहनत केली, चांगला व्यवसाय झाला, व्यापार झाला म्हणजे यावर्षी आपोआप होईल अशी शक्यता नाही आहे. मग गेल्या वर्षी आपण चांगला अभ्यास केला, दहावीत चांगला अभ्यास केला, दहावीत आपल्याला चांगले मार्क मिळाले, ते त्यावेळचं यश आहे. पुढे यश मिळवायचं झालं तर परत एकदा पेरावं लागेल, परत एकदा चांगला व्यापार करावा लागेल. म्हणजे फक्त एक गोष्ट आहे, चांगले मार्क मिळण्याचा एक नेहमी फायदा असा असतो, एक कॉन्फिडन्स लेवल बिल्ड होतो आणि आपली कॅपॅसिटी लक्षात येते.
आपण त्या कॅपॅसिटीचे आहोत, आपण करू शकतो, आपल्याला अजून करायचं आहे. There is no end for the reaching to the top. टॉपवर जाण्यासाठी कधी पण एंड झालेला नसतो. तर कालच्यापेक्षा आपण आज बरं होणं, कालच्यापेक्षा आपल्यामध्ये जास्त प्रगती होणं हेच खरं शिक्षण आहे. शिक्षणाबद्दल सांगत असताना मी असं सांगेन की शिक्षक पालकांनी काय करायला पाहिजे. पालकांनी दोन तीन गोष्टी कराव्यात. एक, त्याचा इन टाईम आणि आउट टाईम चेक करावा की तो गेला कधी आणि आला कधी. दुसरी गोष्ट, त्याच्या मित्र त्यांच्या मित्रांचा आपण मित्र व्हावा. ते तुम्हाला मित्र होऊ देत नाही. तुम्हाला काय करावं लागेल, त्यांच्या मित्रांचा मित्र व्हावं लागेल आणि मग त्यांच्या मित्राकडून काही गोष्टी कळतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांच्या वह्या तुम्ही त्यांच्या समोर चेक केल्या पाहिजेत. तुम्ही चोरून काही चेक करायला जाऊ नका, त्या मुलांना ते आवडत नाही. वह्याचं शेवटचं पान मुलांची पर्सनॅलिटी इंडिकेट करत असते. मुलांचं कधी म्हणजे शिक्षकांनी सुद्धा वर्गात फिरता फिरता शेवटचं पान आधी चेक करायचं, त्याच्यावर काय लिहिलंय, त्याच्यावरून त्याच्या विचारांची काय प्रक्रिया चालू आहे हे कळू शकतं. आणि दहावी आणि बारावीच्या अभ्यासक्रमामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. दहावीचा अभ्यासक्रम खूप छान आहे, तो मला आवडतो, कारण दहावीमध्ये सर्व विषयाचं बेसिक ज्ञान मुलाला मिळावं आणि मुलगा समाजामध्ये योग्य पद्धतीने शिकलेला म्हणून वावरावा, या दहावीच्या शिक्षणाचं महत्त्व आहे. दहावीमध्ये आपण तीन भाषा शिकतो, आल्या पाहिजे. मातृभाषा मराठी आली पाहिजे, कम्युनिकेशनसाठी इंग्रजी आली पाहिजे, ही रा म्हणजे ऑफिशियल लँग्वेज म्हणून. आणि मग आपल्याला कुठेही कुणाशी बोलताना, कुठल्याही प्रांतात बोलताना हिंदी आली पाहिजे, म्हणून त्रिभाषा असते. तीन भाषा असतात, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र. नागरिकशास्त्र आपण फक्त पुस्तकात शिकतो, पण सिग्नल पडल्यावर थांबत नाही. स्वच्छतेची कल्पना काय, माझ्या घरातला कचरा काढून समोरल्याच्या घरासमोर टाकणे, म्हणजे माझं घर स्वच्छ झालं. तर ते नागरिकशास्त्रातून आपल्याला how to become a good citizen of India हे आपल्याला कळलं पाहिजे, म्हणजे त्याच्यासाठी त्याची योजना आहे. इतिहास इतिहास ज्याला माहिती आहे तोच इतिहास घडू शकेल, हे एक कायमचं वाक्य आहे, म्हणून इतिहास शिकणं आवश्यक आहे. शाळेत असल्यापासून मुलांना असं सांगितलं जातं की इतिहास महत्त्वाचा नाही, भूगोल महत्त्वाचा नाही, तू फक्त गणित विज्ञान कर, तुला डॉक्टर इंजिनियर व्हायचं आहे. त्याचा काही उपयोग नाही. माझा स्वतःचा एक अनुभव आहे. मला एका इंटरव्ह्यूला मद्रास आता कन्फ्यूज झालो तेव्हा किती झालं असेल. म्हैसूरला जायचं होतं, मी रेल्वे स्टेशनवर जाऊन मद्रास मेलचे सगळे टाइम टेबल घेऊन आलो. म्हैसूर आणि मद्रासमधला जर फरक कळत नसेल तर त्या जॉग्रफी शिकण्याचा काहीही अर्थ नाही. तर हे कळण्यासाठी जॉग्रफी आहे, म्हणजे भाषा आवश्यक आहे, इतिहास भूगोल नागरिकशास्त्र आवश्यक आहे, गणित आवश्यक आहे. गणित मला फार आवडतं, येतं की नाही ही गोष्ट वेगळी, कारण गणित हे फक्त तुम्हाला इक्वेशन नाही शिकवत, तर कुठल्याही गोष्टीकडे एका छान पद्धतीने विश्लेषणात्मक म्हणजे अनालिसिस करायला शिकवतं, अनालिटिकल शिकवतं, अनालिटिक्स शिकवतं. गणिताचा विद्यार्थी असं कधीच करणार नाही. त्याला इथून पुण्याला जायचं आहे, साडेतीनशे किलोमीटरचं अंतर आहे, गाडीचा वेग पन्नास किलोमीटर आहे, सात तासापेक्षा जास्त वेळ लागतं, हे गणिताच्या शिक्षक विद्यार्थ्याला कळतं. तो पाच तास आधी निघून घाईघाईत जाऊन कुठेतरी धडकेल अशी होण्याची शक्यता नाही, कारण त्याचं गणित पक्क आहे. म्हणून गणिताची योजना आहे. विज्ञान आपली अंधश्रद्धा दूर व्हावी, प्रत्येक गोष्टींची कारणमीमांसा व्हावी, म्हणून दहावीच्या अभ्यासक्रमामधले सगळे विषय तितकेच महत्त्वाचे आहेत. पण पुढे जात असताना सगळ्या विषयाचं बेसिक ज्ञान झालं, आपल्याला आता प्रोफेशनल करिअरच्या दृष्टीने पुढे घेऊन जाण्यासाठी अकरावी बारावीची योजना असते. मग आपल्याला पुढे चालून कशामध्ये करिअर करायचं आहे, इंजिनिअरिंग फील्डमध्ये करायचं आहे, मेडिकल फील्डमध्ये करायचं आहे, आर्किटेक्चरमध्ये करायचं आहे, ॲग्रिकल्चरमध्ये करायचं आहे, तर त्या प्रकारे त्या विषयांची योजना असते. म्हणून मग फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी, कोणी पी सी एम घेईल, कोणी पी सी बी घेईल, कोणी जनरल घेईल, तर ती विषय त्या दृष्टीने तुम्ही त्या विषयांकडे बघायचा प्रयत्न करा, म्हणजे मग मुलांना अभ्यास करण्यामध्ये इंटरेस्ट येईल. विषय म्हणजे पुस्तकं पाठ करणं, त्याची उत्तरं लिहिणं आणि मार्क मिळवणं हे दहावीत संपलं. कारण दहावीपर्यंतच्या परीक्षा ह्या सगळ्या इन्फॉर्मेटिव्ह बेसिस होत्या, त्याच्यामध्ये ज्ञान चेक केलं जायचं नाही. अकरावी बारावीमध्ये फक्त इन्फॉर्मेशन चेक न करता ज्ञानाची कसोटी पाहिली जाते. ज्ञान आणि इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती आणि ज्ञान या दोघांमध्ये फरक करत असताना मी नेहमी एक गमतीनी गोष्ट सांगत असतो. एखाद्या मुलाला कार कशी चालवावी याचे धडे ऑनलाईन दिले, वर्गात बसून शिकवलं तर त्याला कार चालवता येईल का? या प्रश्नाचं उत्तर नाही असं असणार आहे. तर दहावीपर्यंतच्या परीक्षा ह्या फक्त अशा होत्या, कार कशी चालवावी हे सांगावे, आणि अकरावी बारावीची परीक्षा कारच्या सीटवर बैस, चावी लाव, गाडी चालवून दाखव, एवढा दोन परीक्षांमधला फरक आहे. माहिती असणं वेगळं, ज्ञान असणं वेगळं. माहिती असणं ही ज्ञान येण्याची पहिली पायरी आहे. म्हणून अकरावी बारावीच्या मुलांना दहावीमध्ये केला तेवढ्या अभ्यासापेक्षा जास्त अभ्यास करावा लागणार आहे, जास्त डोळसपणे अभ्यास करावा लागणार आहे, आणि मग त्याच्यात अभ्यासाची तास वाढली पाहिजेत. आणि नुसते अभ्यासाचे तास वाढून चालणार नाही, तर त्याची बुद्धी, मी म्हणत असतो की माणसाचा थॉट प्रोसेस फार महत्त्वाचा आहे. तो काय विचार करतो त्याच्यावर त्याचं चरित्र घडत असतं. तर त्याचा थॉट प्रोसेस डेव्हलप झाला पाहिजे आणि हा थॉट प्रोसेस डेव्हलप होण्यासाठी विषयाचा थॉट प्रोसेस डेव्हलप झाला तर नक्कीच तुमच्या जीवनाचा थॉट प्रोसेस डेव्हलप होण्याची शक्यता आहे.
मी पालक मेळाव्यात आहे जरा कॉलेजमध्ये, नंतर बोलतो. हां.
एक फार महत्त्वाची गोष्ट सांगतो की regularity and discipline are very important things in the life. Regularity असली पाहिजे, तुम्ही रेग्युलर असलं पाहिजे. मी मुलांना गमतीने सांगत असतो, अरे बाळा तुला वर्गात रेग्युलर राहावं वाटत नाही, उद्या बँकेत मॅनेजर झाल्यावर सकाळी तू अकरा वाजता बँकेत गेलं तर चालेल का? साडे दहापासून लोक तिथं हे बडवत असतात, डोर बडवत असतात, उघडा म्हणून. तर तुम्हाला रेग्युलर राहणं. गंमत अशी आहे की ह्या ज्या पर्सनॅलिटीला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपल्याला विद्यार्थी जीवनातच आत्मसात कराव्या लागतील. मी करेन की तेव्हा हे शक्य नाही. म्हणून वर्गात वेळेवर गेलं पाहिजे. वर्गातल्या पहिल्या मिनिटापासून अभ्यासक्रम महत्त्वाचा असतो. तिथे माझ्या काही मुलीच्या शिक्षिका पण बसल्या आहेत, मी त्यांच्याबद्दल नेहमी कृतज्ञ असतो. तर तर माझी मुलगी चौथीत असतानाचा अनुभव आहे माझा. मी बसवेश्वर कॉलेजला जाताना तिला स्कॉलरशिपच्या तासाला सोडून जायचो. स्कॉलरशिपचा तास असला की माझं काम असायचं की तिला सोडून कॉलेजला जायचं. एरवी ती रिक्षाने जायची. स्कॉलरशिपच्या तासाला जाताना माझ्याकडून दरवेळी उशीर व्हायचा, पण मुलगी माझं पाकिट, माझं स्कूटरची चावी, रुमाल काढून समोर ठेवायची, चला चला म्हणायची. मी एके दिवशी तिला गाडीवर बसल्यावर म्हणलं, काय होतंय ग, एक्स्ट्रा तास आहे. चौथीतली मुलगी बरं का, तुम्हाला वाटेल की मुलीचं कौतुक करायला, तो पार्ट आपण बाजूला सोडूया, फक्त रेग्युलॅरिटी आणि डिसिप्लिनबद्दल बोलूया. तर ती मला एके दिवशी म्हणाली, पप्पा तुम्ही असे कसे शिक्षक आहात, तुम्हाला हे कसं लक्षात येत नाही, वर्गात जाईपर्यंत बाईंनी गणित दिलेलं असतं, मला गेल्यावर ते गणित काहीच कळत नाही, म्हणून मला पहिल्या मिनिटापासून वर्गात असण्याची आवश्यकता आहे, कारण मी गेलोय वर्गात तर ते मी गणित लिहू शकेन, ते गणित मला कळेल आणि ते सोडवता येईल. हे चौथीतल्या मुलाला कळतं, पण आपलं दुर्दैव असं आहे अकरावी बारावीतल्या मुलांना कळत नाही. तर अकरावी बारावीच्या मुलांसाठी every day every minute is important, कारण शिक्षक हा ब्रह्म आहे, त्याच्या तोंडातून कोणतं वाक्य कधी बाहेर पडेल आणि ते परीक्षेमध्ये कसं कामाला येईल हे आजच तुम्हाला सांगता येणार नाही. म्हणून पालकांना अशी माझी खूप कळकळीची विनंती आहे, काहीही असू द्या, त्यांना बुडवायला कसलीही संधी देऊ नका आणि तशी संधी तुम्ही निर्माण करू नका, तशी संधी निर्माण करू नका. हां, खूप आजारी आहे, ओके, पण एरवी या दोन वर्षामध्ये पालकांनी स्वतःचेच कार्यक्रम जर बंद केले तर खूप चांगलं होणार आहे. आणि नेहमी करता आपल्या पालकांकडे, मी पण एक पालक आहे, त्याच्यामुळे मला एक गोष्ट लक्षात येते, आपण मुलांना वारंवार एकच गोष्ट सांगतो, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर म्हणजे काय कर, हे आतापर्यंत कोण्याच पालकांनी कोणाला सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे पालकामध्ये आणि मुलांमध्ये एक विसंवाद निर्माण होतो. अभ्यास कर म्हणण्याऐवजी त्याला आपण असं म्हणूया की बाळा चल तुझं फिजिक्सचं पुस्तक काढ, याच्यात किती धडे झालेत ते बघ आणि त्यातलं एखाद्या धड्यावरली एक्सरसाइज मला सोडवून दाखव. टेक्स्टबुक हे बायबल्स आहेत. बाजारामध्ये एवढ्या मटेरियलची गर्दी झालेली आहे की मुलं कन्फ्यूज, म्हणजे भारतीय पुस्तकालयामध्ये गेलं तर एक एक पालक बायोलॉजीची पंधरा पंधरा पुस्तकं घेताना दिसतो. अरे वाचणार कधी एवढं? तर ज्ञान सगळ्या पुस्तकांमध्ये साधारणपणे सारखं असतं. सगळा भर तुमचा टेक्स्टबुकवर असू द्या आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करण्यासाठी आपण जे शिकलो ते आपल्याला येतंय की नाही बघण्यासाठी आपण हे नेहमी करिता एखाद्या पुस्तकाची मदत घ्या ज्याच्यामध्ये आपल्याला एम सी क्यू सोडवता येतील. पण पुस्तकांचा भडीमार करून त्याच्यावर पैसे खर्च करून शेवटी ती नवी कोरी पुस्तकं सेकंड हँड बाजारात विकण्याची पाळी येऊ देऊ नका. मिनिमम रिसोर्सेसमध्ये मॅक्सिमम आउटपुट मिळवण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करूया. टेक्स्टबुकवर जास्त भर द्या. मुलांचा अभ्यास घेत असताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे की ती इक्वली सगळ्या विषयाला महत्त्व देतात की नाही. उठसूट फिजिक्सचा अभ्यास करतायत, उठसूट केमिस्ट्रीचा अभ्यास करतायत, त्याच्याने तुम्हाला अपेक्षित यश मिळणार नाही. तर या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. सर्व विषयांना सारखंच महत्त्व द्या. प्रॅक्टिकल्स, रेकॉर्ड बुक याला दुर्लक्ष करू नका. कुठल्याही पालकांनी मुलाला वेळ नाही म्हणून रेकॉर्ड बुक लिहायचं नाही. कुठल्याही पालकांनी काहीही कारण असू द्या, अरे तो रेकॉर्ड बुक लिहितो म्हणजे त्यातली कुठली ना कुठली कन्सेप्ट त्याला ती कळणार आहे. आता पालकांचं अतिशय लाड झालंय, तेरे को टाइम नाही ना, मैं लिख के देता, वो सबमिट कर, असं करायचं नाही. तर कुठल्याही पालकांनी रेकॉर्ड बुक लिहिणं म्हणजे कसं आहे, ज्ञान हे क्विंटलनी कुठेच मिळणार नाही तुम्हाला. असं बाजारात गेलं की एक एक क्विंटल ज्ञान द्या, पन्नास क्विंटल किलो ज्ञान द्या, असं होणार नाही. ते कसं आहे, मधमाशीसारखं आहे. मधमाशी जेव्हा पोळं बनवते किंवा अर्धा किलो एक किलो मध मिळवते तेव्हा किती मधमाशांना किती चकरा माराव्या लागल्या असतील याचा विचार करा.
एक एक कण म्हणजे एक कण, एक drop, one drop of honey मिळवण्यासाठी किती चकरा माराव्या लागतात. ज्ञानाचंही तसंच आहे, ज्ञानाचंही असंच आहे की ते तुम्हाला खटकन बाजारात किंवा खटकन मिळणार नाही. रोजच्या रोज, रोजच्या रोज, रोजच्या रोज ज्ञानात काही ना काही भर पडली पाहिजे आणि त्याच्यासाठी पालकांनी त्यांच्या सतत म, पाठीशी असलं पाहिजे. मुलींचे पालक इथं असतील तर त्यांना मला असं म्हणायचं आहे, मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये डिस्क्रिमिनेशन करू नका, कारण मुलीसुद्धा आजकाल बरोबरीने यश मिळवतात, बरोबरीने करिअर करतात आणि बरोबरीने आईवडिलांची सेवा करतात. हे मी उगीच नाही, स्वअनुभवाने सांगतोय. तर.